मराठी भाषा घोषवाक्ये चारोळ्या. वाहते रक्तात माझ्या मराठी, गर्वाने सांगतो आहे मी मराठी. संस्कृती माझी माय ती मराठी, अभिमानाची ती माय मराठी, अभिमानाची ती माय मराठी. ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता, लक्ष द्या हो विनविते मराठी, मी त्याची माता. जागतिक मराठी भाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धर्म पंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. पुन्हा मानव जन्म मिळाला तर फक्त मराठीच होई. साहित्याचा वारसा चालवूया गडे, मराठी पाऊल पडती पुढे, मराठी पाऊल पडती पुढे. साहित्याचा हा खजिना मराठी वाचवूनी जाणून घ्याना. बोलावे शुद्ध, ऐकावे शुद्ध, वाचावे शुद्ध, लिहावे शुद्ध. मराठीच्या उद्धारासाठी कंबर कसुनी आम्ही कटिबद्ध, कंबर कसुनी आम्ही कटिबद्ध. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. आपणच आपणासी तारी, मराठीची किमया न्यारी. स्वराज्य तोरण चढे, गर्जती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडती पुढे, मराठी पाऊल पडती पुढे. साहित्याचा वारसा चालवूया गडे, मराठी पाऊल पडती पुढे, मराठी पाऊल पडती पुढे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.